दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे ही म्हण तर तुम्ही नक्कीच ऐकली असेल. भगवे कपडे घालून धर्माचे रक्षण करणारे रक्षक आहेत की भक्षक हा प्रश्न निर्माण होतोय. याचं कारण म्हणजेच अलीगडमधील अभिषेक गुप्ता नावाच्या तरुणाची झालेली हत्या. या प्रकरणात हिंदू महासभेच्या महामंडलेश्वर पूजा शकुन पांडे आणि तिचा पती अशोक पांडे याचा सहभाग असल्याचा आरोप आहे. ही तीच पूजा आहे जिने 2019 रोजी म्हणजेच महात्मा गांधीच्या पुण्यतिथीला अलीगड येथे गांधीच्या पुतळ्यावर एअर पिस्तूलने गोळी झाडली आणि त्यानंतर तो पुतळा जाळला. नंतर पुन्हा एकदा उद्योगपती अभिषेक गुप्ताच्या हत्येचा कट रचल्याचे आरोप आता पोलिसांकडून पूजावर करण्यात आलेत. काय आहे संपूर्ण स्टोरी पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. 26 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9:30च्या सुमारास अभिषेक गुप्ता याचा मृतदेह अलीगडच्या खोरेश्वर चौकात मिळाला. रात्री आपल्या वडिलांसोबत अभिषेक चौकात बसची वाट पाहत थांबला असतानाच दोन दुचाकीस्वार आले आणि काही समजायच्या आतच त्यांनी अभिषेकला डोक्यात गोळी झाडली आणि तिथूनच पळ काढला. अभिषेक गुप्ता रक्तबंबाळ झाला, ज्यामुळे रुग्णालयात घेऊन जायच्या आतच त्याने श्वास सोडला. त्यानंतर घटनास्थळी पोलीस पोहोचले आणि त्यांनी चौकशी सुरू केली. या चौकशीमध्ये दोन नाव समोर आले. पहिलं म्हणजेच पूजा शकुन पांडे आणि दुसरं तिचाच पती अशोक पांडे. अभिषेकच्या नातेवाईकांनी या दोन नावाची तक्रार पोलीस चौकीत केली आणि तपास सुरू झाला. अलीगडमधील अभिषेक गुप्ता हत्याकांडाने उत्तर प्रदेशात मोठी खळबळ उडवली, कारण या प्रकरणात हिंदू महासभेच्या महामंडलेश्वर पूजा शकुन पांडे आणि तिचा पती अशोक पांडे यांचा सहभाग असल्याचे आरोप आहेत. पोलीस तपासानुसार या हत्येचा कट फजल आणि आसिफ या दोन व्यक्तींनी केला, ज्यांना 3 लाखांच्या मोबदल्यात अभिषेकची हत्या करण्याचे आदेश दिले गेले. घटना घडलेल्या ठिकाणी व आजूबाजूच्या CCTV camera तपासण्यात आले. त्या तपासातून मिळालेल्या कड्यांना जोडल्यांवर अशोक पांडे आणि मोहम्मद फजल नावाचा एक शूटर पोलिसांच्या हाती लागला. चौकशीत त्याने दिलेली गोष्ट ऐकून अधिकाऱ्यांचेही होश उडाले. अशी माहिती आहे की या संपूर्ण हत्याचा कट पूजा शकुन पांडे आणि तिचा पती अशोक पांडे यांनी रचला होता. हीच ती पूजा शकुन पांडे जिने काही वर्षापूर्वी महात्मा गांधीच्या पुतळ्यावर गोळी झाडताना एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. 30 जानेवारी 2019 रोजी म्हणजेच महात्मा गांधीच्या पुण्यतिथीला अलीगड येथे पूजा शकुन पांडे हिने गांधींच्या पुतळ्यावर एअर पिस्तूलने गोळी झाडली आणि त्यानंतर तो पुतळा त्याच ठिकाणी जाळला. कार्यक्रमात नाथुराम गोडसे यांना अर्ध्या टोनमध्ये समर्थन करणाऱ्या घोषणाही झाल्या व लोकांना गोडसे यांच्या समर्थनात घोषवाक्य देण्यास भाग पाडलं गेलं. हीच ती पूजा ही महामंडलेश्वर तर आहेच, मात्र सोबतच अखिल भारतीय महासभेची सचिव सुद्धा आहे. पोलीस आणि अभिषेक गुप्ताच्या नातेवाईकांच्या मते ही गोष्ट सुरू झाली सुमारे 7-8 वर्षापूर्वी, जेव्हा पूजा हिचे वडील अभिषेकला अभ्यासासाठी सोबत घेऊन अंबाला गेले होते.
दोन्ही कुटुंब आधीपासूनच एकमेकांना परिचित होती, पण हळूहळू सगळं बदलायला लागलं. पूजा अभिषेक याच्यावर दबाव टाकू लागली की तो तिच्याबरोबर राहील. अभिषेक जर बाहेर जात असेल तर ती व्हिडिओ कॉल करायची, करून विचारायची तू कुठे आहेस, कुठे गेलास, काय काम आहे. पूजा अभिषेकला लग्न करण्यासाठी देखील धमकावू लागली होती. दरम्यान अभिषेकने खैर भागात आपल्या बाईकचं शोरूम सुरू केलं. पूजाने या कोट्यावधी रुपयांच्या शोरूममध्ये तिला भागीदार करण्यासाठी सांगितलं, पण अभिषेकने याला नकार दिला. जेव्हा पूजा त्याला वारंवार फोन करू लागली तेव्हा अभिषेकने तिचा नंबरही ब्लॉक केला. बस तिथूनच पूजाने अभिषेकला संपवण्याचा निर्णय घेतला. या कामासाठी तिने फजलची निवड केली. फजल व्यवसायाने वेल्डर आहे आणि पूजाला गेल्या 7-8 वर्षापासून ओळखतो. पूजाने फजलला सांगितलं की अभिषेकने तिच्यासोबत फारच अन्याय केलाय आणि याच हस्तिनातील सापाला मारलंच पाहिजे. 1 लाख रुपये ॲडव्हान्स देऊन पूजाने अभिषेकचा फोटो त्याला दिला. फजलने आपल्या आसिफ नावाच्या दुसऱ्या साथीची पूजासोबत ओळख करून दिली आणि 3 लाख रुपयामध्ये अभिषेकच्या खुनाची सुपारी ठरली. पुढचे काही दिवस फजल आणि आसिफने शोरूमवर अभिषेकचा पाठलाग केला आणि 26 सप्टेंबर 2025 रोजी संधी मिळताच खेरेश्वर चौकात त्याचा खून केला. पोलिसांनी CCTVच्या आधारे फजल आणि अशोकला अटक केली. फजलच्या मोबाईलमधून पोलिसांना समजलं की खुनापूर्वी त्याने पूजाशी 11 वेळा आणि अशोकशी 27 वेळा फोनवर संपर्क साधला होता. आसिफसह पूजा अजूनही सध्या फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. ज्या लोकांना आपण डोळे बंद करून मानतो त्याचा खरा चेहरा हा ओळखता यायलाच हवा.